श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशी विशेष कोणत्या वस्तूंची खरेदी आपल्याला आवश्यक करायची आहे, यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही राहील. तर यामध्ये विशेष आज आपल्याला अशा वस्तू ह्या बघायच्या आहेत ज्या की आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम आपण बघणार आहोत आपल्याला देवीचं चांदीचं नाणं. हे तुमच्याकडे जर अगोदर असेल तर तुम्ही नवीन खरेदी नाही केलं तरी चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अशा प्रकारे एकदम छोटंसं असं एक चांदीचा कॉईनसुद्धा खरेदी करू शकता. यानंतर विशेष म्हणजे धनाची देवता, या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेची आणि कुबेर देवतेची पूजाही करायची असते. तर यांच्या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात ते आपल्याला वापरायचे आहे, घ्यायचे आहे धने. या दिवशी आपल्याला आवश्यक धने हे खरेदी करायचे आहे. असे म्हणतात की धनाच्या खरेदीमुळे अखंड धनलक्ष्मी ही वर्षभर आपल्या घरामध्ये वास करते. त्यानंतर देवीची अत्यंत आवडती वस्तू म्हणजेच कवड्या. या दिवशी आपल्याला 5 कवड्या, पांढऱ्या कवड्या ह्या खरेदी करायच्या आहे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गोमती चक्र. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे चक्र आपल्याला कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये मिळू शकतं. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे हळकुंड, तांदूळ. त्याचबरोबर आपल्याला अत्यंत देवीची आवडती वस्तू म्हणजे कमळाचं फूल. हे घेणं आपल्याला शक्य नसते तर आपल्याला या दिवशी आपल्याला खरेदी करायचे आहे कमळगठ्ठ्याचे मणी. हे तुम्ही 3, 5, 7 आपल्याला अशा क्वांटिटीमध्ये हे खरेदी करायचे आहे. त्यानंतर देवीसाठी आपल्याला म्हणजेच आवडती अशी ही लवंग घ्यायची आहे, विलायची घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी खरेदी करायचे असते ते मीठ. मीठ हे आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा असा हा पदार्थ आहे आणि लक्ष्मी देवीचा अखंड वास राहण्यासाठी आपल्याला या दिवशी मीठ खरेदी करायचं आहे. गूळसुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करायचा आहे आणि तेजपत्ता. त्याचबरोबर आपण लक्ष्मीपूजनच्या वेळेस वापरल्या जाणारी जी केरसुणी असते ही एक लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण या दिवशी खरेदी करत असतो. तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही चांदी, सोने, पितळ जी पण तुम्हाला वस्तू आवश्यक असेल ती या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही चांदीची एखादी देवासाठी वाटी किंवा ग्लास जे तुम्हाला शक्य असेल त्या वस्तू तुम्ही या दिवशी आवश्यक खरेदी करावे. यामुळे अखंड धनलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये नेहमीसाठी राहील. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या ज्या सर्व वस्तू घेतलेल्या आहे ह्या धन्वंतरयोदशीच्या दिवशी घ्यायच्या आहे. आणि लक्ष्मीपूजन म्हणजेच आपण ज्या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर देवतेचं पूजन हे करत असतो या दिवशी आपल्याला ह्या वस्तू आपल्या पूजेमध्ये वापरायच्या आहे. त्याचबरोबर ह्या वस्तू घेऊन आपल्याला दिवाळीच्या दिवशी रात्री एक धनाची पोटली ही बनवायची आहे. ती कशी बनवायची आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळी विशेष नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी.